नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्यासोबत नांदेड जिल्ह्याचे दबंग एस पी अविनाश कुमार सर आहेत. त्यांच्याशी आपण विचारणार आहे की हा मतदान आपला हक आहे आणि मतदान कसं करावे आणि मतदान जरूर करा, तर त्या मतदानाबद्दल त्यांचं काय अ, मत आहे ते आपण जाणून घेणार आहे. सर, काही लोक राहतात की ज्या पद्धतीने आपण कोशिश करतो, क- जिल्हाधिकारी बी प्रयत्न करतात, पोलीस प्रशासनाकडून करतात, परंतु काही लोक असतात की मतदान न टाकणार, त्याच्यावर काय कारवाई करणार, त्यांच्यावर कसं संशोधन
ते वोटिंगचे फ्री अँड फेअर वोटिंगच्या इन्फ्लुएन्स करण्यासाठी अ, काहीतरी प्रयत्न काही लोक करतो. ते वोटिंग ना करणे किंवा वोटिंग अ, काही इन्फ्लुएन्समध्ये करणे, तो यावर अ, आमची अ, जिल्हा प्रशासनची, आर ओची पूर्णपणे न एक वॉच असतो. जर काही अस अजा असा घडलेला आहे तो आम्ही कारवाई त्यावर करतो. पण तरीसुद्धा एक अ, मी आवाहन करतो असा की तुम्ही काही एक हजार या किंवा दोन हजार किंवा असा काही प्रलोभनमध्ये जर वोट देणार तो हा तुमच्यावर परत येणार. काही की तुम्ही कोण तुमचे एम एल ए राहणार, कोण एम पी राहणार, हा तुमच्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे की छोटा मोठा काही प्रलोभन. तो असा अ, त्यावर कानुनी कारवाईसुद्धा होतो. पण तरीसुद्धा एक वोटर एड्युकेशन म्हणून मी अ, सुद्धा आवाहन करतो की काही छोटी मोठी गोष्टीमध्ये बळी पडून ना तुम्ही जे फ्री अँड फेअर तुमचे जे वोटिंग आहे, पुढच्या तुम्ही तुमचे आयुष्य बघा, तुमची नेक्स्ट जनरेशनला बघा आणि त्या बघून तुम्ही वोटिंग करा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.